नमस्कार मित्रांनो, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू करण्यात आलेली आहे. साठी निकष व अटी लागू करण्याबाबत जी आर आलेला आहे. हा जी आर अकरा मार्च दोन हजार चोवीसचा आहे. तर याची संपूर्ण माहिती बघू मित्रांनो. आदिवासी विकास विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती म्हणजे इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती व प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता विहा निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत घेत असलेले घेणारे भटक्या जमाती प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागासवर्ग प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रतिदिन जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरिता ज्ञान ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास आलेली आहे. दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये याला मान्यता देण्यात आलेली आलेली आहे. तथापि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या लाभार्थ्यांना निकष व इतर अटी शर्ती ठरविण्यासाठी शासन निर्णय प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय नेमका काय आहे हे समोर बघूया. तर शासन निर्णय नेमका काय आहे ते बघू मित्रांनो. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना राबविण्यात आवश्यक निकष व इतर अटी शर्तीस या शासन मा शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सदर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यासाठी अटी आणि शर्ती समोर बघू मित्रांनो. अटी आणि शर्ती बघू मित्रांनो. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक संचालक हे संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज सादर करा करतील. सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण हे अर्जाची छाननी करतील आणि पात्र लाभार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुलामुलींचे वसतिगृहाचे गृहपाल यांच्याशी संलग्न करतील, म्हणजेच अटॅच कर करतील. तर यासाठी तुम्हाला काय पात्रता लागेल ती बघू मित्रांनो. विद्यार्थी वसतिगृह प्रवेशात पात्र असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. नंबर तीन आहे सक्षम प्राधिकरणा प्राधिकाऱ्याने दिलेल्या इतर मागासवर्ग प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास वर्गाचा जातीचा दाखला असणे बंधनकारक असेल. तर नंबर चार आहे अनाथ प्रवर्गातील अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकार यांचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे. नंबर पाच आहे दिव्यांग प्रवर्गातील अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. आणि नंबर सहा आहे, विद्यार्थ्यांच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न हे दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्या वेळी मॅट्रिकेनंतर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. तर नंबर सात आहे मित्रांनो, विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपल्या राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न केलेला म्हणजे जोडलेला असणे बंधनकारक आहे. नंबर आठ आहे, विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेले शैक्षणिक व संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहेत अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. तर याच्यासाठी शैक्षणिक निकष, शैक्षणिक नियम काय आहेत ते बघू मित्रांनो. सदरचा विद्यार्थी बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेतलेला असावा. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन कोपाचे गुण असणे आवश्यक आहे. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक आस अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येईल. यासाठी इयत्ता बारावीच्या गुणवान गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाणार आहे. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्याच्या सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील. निवड झालेल्या विद्यार्थ्यांसंबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभा लाभास पात्र राहतील. नंबर सहा आहे, अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसिस्ट परिषद, वास्तुकला परिषद, शासन, राज्य शासन किंवा तत्सम संस्था इत्यादी मार्फत मान्यताप्राप्त विद्यालयात किंवा संस्थेमध्ये व मान्यताप्राप्त अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यास प्रवेश मिळालेला असावा. एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेण्या घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतले घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा अनुदेय राहणार नाही. नंबर आठ आहे, योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरिता विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी. तथापि एखाद्या विद्यार्थ्याच्या अ अनुपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत शासन शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम उदाहरणार्थ अदा करण्यात संबंधित सहाय्यक संचालक कार्यालयाकडून योग्य तो निर्णय घेण्यात यावा. निवड झाल्या करण्यात आलेल्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेची उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल मित्रांनो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.